शेतकरी बंधूंनो नमस्कार. Krushi Mitr - Lakhan Mane या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. आपण सध्या मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये उभा आहे. आता आपल्या पाठीमागे बघता की मार्केट सध्या फुल म्हणजे आवक आहे टोमॅटोची आणि टोमॅटोच्या या बाजार संबंधीमध्ये आपण अपडेटसाठी इथं आलेलो आहे. काही शेतकरी बांधव आहेत, काही आपले इथं व्यापारी मित्र आहेत. आपण सुरुवातीला आपल्या या मार्केट जे चालवणार आहेत आपण त्यांची चर्चा करा. आपलं नाव आणि आपलं इथलं हे सांगा.
मी अनिल एकनाथ बोदडे, इथं कृषी उत्पन्न बाजार समिती मंगळमध्ये व्यापारी काम करतो, व्यापारी म्हणून, आडत व्यापारी म्हणून काम करतो इथं.
व्यापारी. हो हो. माल कुठे जातो सध्या?
हा जयपूर जातो मला.
जयपूरला माल जातो. एकंदरीत आपण या टोमॅटोची जी आवक बघताय किंवा टोमॅटोचं सध्याचं मार्केट बघताय, काय परिस्थिती आहे या टोमॅटोच्या मार्केटची?
सध्या टमाटे दिवस चांगले आहेत, परंतु काय चालू आहे, हे आपले जे उत्पादन होते टमाट्याचं, हा मला ते जयपूर दिल्लीला, पण 4-5 दिवस झाले तिथं पाऊस चालू असल्यामुळं तिथले बाजार सध्या कमी आले, तिथली विक्री थांबली, त्यामुळे थोडे बाजार कमी झालेत.
दिल्लीला कमी आलं.
जर पाऊस तिथं थांबला तर बाजार चांगले सुधारतील.
साधारण कितीपर्यंत मार्केट जाऊ शकतं?
आजच्या मितीला आता सध्या आपण बाजार काढले 18 ते 20 रुपये सध्या इथं.
20 रुपये. हा,
जर तिकडली परिस्थिती चांगली असती तर आपण 25-26 रुपये बाजार शेतकरी आता दिले असते सध्या.
म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेपेक्षा या वर्षी शेतकऱ्यांना खरं तर चांगले दर मिळणार आहेत, चांगले.
दोन वर्षापेक्षा दिवस चांगले आलेत.
आणि पुढे कसे राहतील एकंदरीत या?
होय, दिवस चांगले दिवस आहेत, दीपावलीपत्र 100% दिवस चांगले शेतकरी
आज आपल्या या मार्केटमध्ये किती गाड्यांची आवक आहे सध्या आणि किती टनेज मध्ये माल हा आपल्याला जातो?
आज आपल्या मार्केटमध्ये सध्या सुरुवात आहे सध्या आपल्या भागातली 700-800 कॅरेटची अवकाश आहे सध्या.
हा हा, सध्या 700-800 कॅरेटची आवक आहे सध्या.
हा अवकाश. हा
एकंदरीत आपण माल बघता याच्यामध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटी आलेल्या सध्या?
सध्या आपल्या तर 20 अठ्ठेचाळीस व्हरायटी चांगली आहे.
चांगली. हा.
सध्या आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 20 48 आणि शाहू व्हरायटी आपल्या जादा आहे सध्या.
हम्म हम्म
आणि हे आपल्या भागा नागस म्हणजे नागस आणि शेतकरी आपल्या चालू झाले सध्या, पोंडे म्हणून ते त्यांची योगी व्हरायटी एक नंबर आपल्या पाडले पास पडले सध्या.
हम्म हम्म पडले.
हो, हा
तर एकंदरीत आपण याचा विचार केला तर लागवडीचं प्रमाण काय असू शकतं आपल्या आवकमध्ये?
सध्या 2-3 वर्षामध्ये सध्या ह्या वर्षी लागवड प्रमाण कमी आहे.
कमी.
आम्ही व्यापारी शेतकरी सांगितले बाबा ह्या वर्षी दर गावतील, तुम्ही 100% टमाटा लावा, तुम्हाला चांगला मोबदला मिळेल. मग ठराव ठराव शेतकऱ्यांनी टमाटा लावलाय. जे पहिले जे टमाटा करणार शेतकरी ते 70% शेतकरी संपलाय पूर्ण, कारण 2-3 वर्षात दर नाही त्यांना.
संपलं.
आणि जे आता जे शेतकरी मार्केटला येतंय हा शेतकरी पूर्ण नवीन आहे, 40 ते 50% शेतकरी नवीन आहे सध्या.
नवीन म्हणजे सगळा जुना शेतकरी वर्ग आहे तो नाराज झाल्यामुळं तो सध्या थांबलेला आहे आणि नवीन शेतकरी या ह्याच्यामध्ये उतरलेत.
नाराज झाला, हो, संपला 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 थांबलाय, नवीन शेतकरी तयार झाला. हा हा
आणि खरं तर एकंदरीत यावर्षी चांगला दर मिळालेला आहे शेतकऱ्याला, कारण 20 ते 22 रुपयेपर्यंत मार्केट खरं तर खूप चांगले पैसे शेतकऱ्यांचे होतील.
दर आहे चांगला आहे, हाय हाय होय.
आणि काही शेतकरी बांधव पण आपल्या सोबत आहेत, तो आपण यांना विचारतोय की सध्या इथून पुढचं जे मार्केट आहे एक अंदाज म्हणून आपण काय सांगाल या संदर्भात?
हा चालू ह्या वर्षी 2024 सीझन जे आहे आपला महाराष्ट्रामधला सध्या, तर टमाट्यासाठी हा खरं तर चांगला आहे. फक्त सध्या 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 सुरुवात आहे नुसती मालाची. बाजार सध्या 25 रुपयापासून सध्या सुरुवात आहे मालाची. जर पाऊस जर थांबला तर 30-35 रुपये बाजार होतील सध्या शेतकऱ्यांना.
30 ते 35 रुपये.
हा.
शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण या मंगळवेढा मार्केटमध्ये सध्या उभा आहे आणि खरं तर मार्केटची खरी तर चांगली परिस्थिती आहे. 700 ते 800 कॅरेटची आवक सध्या आहे इथं आणि खरं तर 18 ते 20 रुपयेपर्यंतचा दर हा निघालेला आहे. आणि खरं तर एकंदरीत आपण बघताय की शेतकरी हा 2 वर्ष झालं मेटाकुटीला आलेला होता. खरं तर टोमॅटोचा सीझन हा शेतकऱ्यांना त्रासदायक ठरलेला होता आणि खरं तर या वर्षी आपण बघता एकंदरीत लागवडीचं प्रमाण फार कमी असल्यामुळं आणि आपण बाहेरचं मार्केट बघताय सध्या जयपूर असेल, दिल्ली असेल, या सगळ्या मार्केटमध्ये खरं तर तिकडे पाऊस चालू असल्यामुळं मार्केटची परिस्थिती थोड्या सध्या वीक मध्ये आहे आणि खरं तर पुढे चांगले दरही राहतील. या वर्षीच एकंदरीत आपल्या या मंगळवेढ्याच्या मार्केटमध्ये कांदा असेल किंवा टोमॅटो असेल याची आवक किंवा याचा बाजार कसा चालत असेल तर?
ह्या वर्षी टमाट्याला कांद्याला बाजार चांगले राहतील आणि मंगळवेढा बाजार समितीचे सभापती सुशीलजी आवताडे साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की टमाटा आणि कांदा तुम्ही शेतकऱ्यांना आवर्जून लावा लावा लावा, आपण त्यासाठी बाजारपेठ म्हणा काय त्यांच्या सुविधा सुद्धा आपण करून देऊ सांगितले.
हम्म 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 हम्म. या वर्षी आपण बघता की कांद्याच्या लागवडी खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेल्या आहेत आणि एकंदरीत ह्या मंगळवेढा मार्केटमध्ये मला वाटतं की पहिल्यांदाच कांद्याचे बाजार हे निलाव हे सुरू होणार आहेत.
हा,
आणि या संदर्भामध्ये खरं तर टोमॅटोचं मार्केट हे किती काळापर्यंत चालू शकतात सध्या?
मग मंगळवेढा बाजार समितीमध्ये ऑगस्ट दसऱ्यापत्र मार्केट चालतं, दसऱ्यापासून कांदा चालू होतो मंगळवेढ्यात.
दसऱ्यापर्यंत. आणि ठीक आहे. आणि दराचं एकंदरीत याचं नियोजन काय असेल दर मार्केटमधले टोमॅटोचे?
मार्केट हे टमाटे मार्केट ना, टमाट्याचे बाजार जास्त आहेत.
हम्म
आपण महाराष्ट्रामध्ये बाजार घेतो बघतो पहिल्यांदा, आणि कर्नाटकमध्ये बी टमाटा असतो कोलारमध्ये, तिथले बाजार घेतो, नारायणगाव नाशिकचे बाजार घेतो, दिल्ली असेल, कोटा असेल, जैसलमेर असेल, जयपूर असेल, बाहेरचे आपण बाजार घेऊन इथे आपण बाजार काढतो सध्या.
हम्म हम्म हम्म. आता एकंदरीत आपण बघताय की जयपूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे आणि तिथलं खरं तर पाऊस असल्यामुळे गाड्यांची जी येणारी तिथं जाणारी जी वाहतूक आहे ती सध्या सगळ्या पूर्ण थांबलेली आहे.
हो
त्यामुळे खरं तर एकंदरीत मार्केटचा आपण जे आढावा आहे किंवा जे रेट आहेत ते खरं तर कमी आलेले आहेत आणि खरं तर पाऊस तिकडचा बंद झाला की मार्केट परत ज्या त्या पहिल्या स्थितीला चांगले दर बाजार होतील,
हो, चांगले चांगले बाजार गावतील शेतकऱ्यांना, 100% चांगले बाजार गावतील. 2 ते 3 दिवसात चांगले बाजार सुधारतील, शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील, चांगला भाव भेटेल त्यांना.
सुधारतील, चांगले दिवस येतील. शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत काही शेतकरी आपला टोमॅटो घेऊन सध्या मंगळवेढा मार्केटमध्ये येत आले, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. मला सांगा, आपण कुठून आलात?
गोनेवाडीवरून.
गोनेवाडी. आपलं नाव?
दगडू सुखदेव मासा.
बरं, तर आपला टोमॅटो किती एकर आहे?
2 एकर आहे.
2 एकर आहे. म्हणजे साधारण किती रुपये बसले 2 एकरामध्ये?
16,000 बसले.
म्हणजे आता सुरुवात झाली का गाडी घेऊन आलाय मोठी?
16,000 हे आपलं सुरुवात झाली.
सुरुवात झाली. तर काय काय अपेक्षा आहे या टोमॅटो मार्केटची सध्या? काय किती कॅरेट निघतील 2 एकरात?
चांगलं आहे सध्या. 2 एकरात 200-250 कॅरेट निघणार. एक दिसाड, एक दिसाड.
म्हणजे एक दिवसाआड निघणार का 2 दिवसाआड? एक दिवसाआड निघणार. म्हणजे टोटल कॅरेट किती निघतील का असा अंदाज?
200-250 निघतील दोन.
म्हणजे रोज त्यांचं म्हणणं आहे की रोज आपले एक दिवसाआड 2 दिवसाआड 200 कॅरेट निघतील.
एक दिसाड.
तर 2 एकरामध्ये खरं तर रेट संदर्भामध्ये समाधानी आहात का नाराज आहे अजून?
समाधानी.
समाधानी आहे. रेट चांगला आहे, साधारण 20 ते 22 रुपयापर्यंत मार्केट मिळतेच डेली एक दिवसाआड.
चांगलं. हा.
आणि खरं तर पाऊस तिकडचा बंद झाला, जयपूर असेल, दिल्ली असेल, या सगळ्या मार्केटमधला, आणि जर पाऊस बंद झाला तर तुम्हाला चांगलं याच्यापेक्षा चांगलं मार्केट मिळेल. आणि खरं तर या वर्षी, गेल्या वर्षी टोमॅटो होता का तुमचा?
हा, मिळेल मिळेल. गेल्या वर्षी नव्हता, ह्या वर्षी लावलं.
नव्हता. म्हणजे या वर्षी लावलाय. 2 वर्ष याच्या आधी कधी टोमॅटो लावला होता?
4 वर्ष होते लागोपाठ.
लागोपाठ 4 वर्ष होतं. चांगले पैसे झाले का का तोटा झाला?
तोटा झाला म्हणजे नाद केला नाही गेल्या वर्षी, ह्या वर्षी नाद केला.
हा, या वर्षी दिला झटका, आता चांगले पैसे होणार.
हा,
एकंदरीत शेतकऱ्याच्या आपण चेहऱ्यावरती बघताय खरं तर चांगलं समाधान आहे, कारण हे समाधान आपल्याला या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती बघायला मिळणार आहे. आणि खरं तर चांगली तत्परतेने या शेतकरी इथं बांधव आले. मला सांगा, किती शेतकऱ्यांनी इथं टोमॅटो आणले तुमच्या भागातल्या?
आमच्या गावातले एक 7 ते 8 लोक आहेत.
7 ते 8 लोकांनी खरं तर टोमॅटो लागवड केला आणि इकडे बाजार मार्केटला.
हा हा.
तर एकंदरीत हे मंगळवेढा बाजार खरं तर चांगला आहे आपल्यासाठी, जवळ आहे.
चांगला आहे, जवळच्या जवळ आहे, आपलं बरं आहे.
अजून काय म्हणताय आता शेताकडे इथं किती कॅरेट घेऊन आला आपण मार्केटमध्ये?
आज सध्या थोडे आणले.
थोडे म्हणजे किती आणले ते साधारण?
50 भर आणले.
50 भर कॅरेट घेऊन आला तुम्ही. तर चांगले पैसे पण होणार आहेत आणि पुढे जर तुमचा प्लॉट चालू झाला 2 एकरात तर खूप चांगले म्हणजे एक दिवसात तुम्हाला 200 कॅरेटचं कॅरेट आपल्याला निघतील.
निघतील.
आणि चांगलं मार्केट मिळाल्यानंतर खरं तर चांगलं जाताना पिशवी घेऊन यावं लागणार आहे आपल्याला पैसे न्यायला.
हा.
तर ही चांगली परिस्थिती तर एकंदरीत या टोमॅटोची आपल्याला बघायला मिळणार आहे.
हा. हम्म.
आता पुढे लागवडीचं काय नियोजन आहे?
पुढे एक अजून हे एक 10 ते 15 हजार, मग 1 तारखेला लागणार आपण एक 2 एकर अजून वाढवणार.
अजून करणार आहे. म्हणजे ह्याचे चांगले पैसे झाले की पुढे पण अजून चांगल्या पैशाच्या अपेक्षांना आपण खरं तर टोमॅटोची लागवड करणार आहे.
हम्म. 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 ही संपला का ती अमावास्या अपेक्षा.
तर बऱ्या म्हणजे यंदाचा तुमचा टोमॅटोचा सीझन खूप चांगला जाणार आहे, कारण दिवाळी तुमची जोरात होणार आहे यावर्षी.
हम्म.
कारण गेल्या वर्षी बघता की आपण बऱ्याच शेतकऱ्यांना खरं तर तोटा सहन करावा लागलाय.
हम्म.
टोमॅटोमध्ये केलेला खरं तर खर्चही निघाला नव्हता.
हम्म.
असे बरेच शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्यांनी ब्रेक दिला.
हम्म.
त्यामुळे हे नवीन शेतकरी इथं खरं तर टोमॅटो लागवडीपासून खरं तर त्यांचा खरं खूप म्हणजे तुम्हाला काका शुभेच्छा देतो मी, कारण चांगले पैसे येताना खरं तर सगळ्या 2 एकर टोमॅटोचे जे पैसे आहेत येताना तुम्हाला ठेक्यातच न्यावं लागणार आहे, ही खरं तर मी तुम्हाला शब्द देतो आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीची शुभेच्छा देतो.
हा. हम्म. हे बरोबर.
खरं तर शेती करत राहावा आणि खरं तर चांगली शेती खरं तर काही शेतकऱ्यांकडून आपल्याला बघायला मिळते. आपण एकंदरीत या मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेलो आहे आणि खरं तर हा टोमॅटोचा आढावा आपण हा डेली घेणार आहे. रोजचं मार्केट असेल किंवा येणारे नवीन शेतकरी असतील यांचं आपण खरं तर मनोगत आपण इथं घेणार आहे. तुर्तास आपण इथं थांबतोय आणि या खरं तर आपल्या Krushi Mitr Lakhan Mane या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि चांगल्या प्रमाणामध्ये शेअर करा. धन्यवाद.